पाहुयात पुढची बातमी. खासदार प्रतापराव जाधव हे एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेले आहेत. जाधव बुलढाण्याचे नवनिर्वाचित खासदार आहेत. दिल्लीत शिंदे आणि जाधव यांची भेट झाली आहे. प्रतापराव जाधव यांना देखील शपथविधीसाठी फोन करण्यात आलाय. तर खासदार प्रतापराव जाधव हे शिंदेंच्या भेटीला गेले आहेत. जाधव बुलढाण्याचे नवनिर्वाचित खासदार आहेत. दिल्लीत एकनाथ शिंदे आणि प्रतापराव जाधव यांची भेट झाली आहे. प्रतापराव जाधवांना देखील शपथविधीसाठी फोन आल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी थेट दिल्लीतून आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत सागर कुलकर्णी. आपण पाहतोय एकीकडे शपथविधी सोहळा पार पडणार आहे, तर इकडे खासदार प्रतापराव जाधव हे शिंदेंच्या भेटीला गेलेत आणि शपथविधी सोहळ्याचं त्यांना देखील निमंत्रण देण्यात आल्याचं कळतंय.
प्रतापराव जाधव काही वेळांपूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, श्री जे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निवासस्थानी आहेत तिथे पोहोचलेले आहेत. प्रतापराव जाधव यांना काही वेळांपूर्वीच शपथविधी घेण्याच्या अनुषंगाने फोन आलेला आहे. शिंदे यांच्या प पक्षाच्या कोट्यामध्ये प्रतापराव जाधव यांना अखेर संधी मिळालेली आहे. एक मंत्रिपद शिंदेंचं जे आहे ते कोट्यातून पूर्ण झाल्याचं समजतं. वास्तविक मुख्यमंत्री शिंदे यांची मागणी होती की एक मंत्रिपद आणि एक राज्यमंत्रिपद मिळावं, पण तूर्तास तरी मंत्रिमंडळ जे मोदींचं जे आज शपथविधी सोहळा होतोय त्यामध्ये प्रतापराव जाधव यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती समोर येते. प्रतापराव जाधव यांचा जर इतिहास पाहिला तर विदर्भातून म्हणजे पश्चिम विदर्भातून नेतृत्व करतात. तीन टर्म झालेले खासदार आहेत. शिवसेनेशी एकनिष्ठ असणारे हे खासदार आहेत. आत्तासुद्धा तिरंगी निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधव यांना भरघोस मताने विजयी झालेले आहेत. यामुळे प्रतापराव जाधव यांच्यासाठी ही दिलेली संधी आहे. एकनाथ शिंदेंना भविष्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये स्वतःच्या संघटनेचे पायामुळे वाढवणं या अनुषंगाने प्रतापराव जाधव यांना ही संधी दिल्याची माहिती उपलब्ध होत आहे.